श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुमचं आमच्या चॅनलला स्वागत आहे. आणि आज आम्ही खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय आणि तो स्पेशलच बनवतोय. आज बघा थंडीचे दिवस चालू आहेत तर मेथीची भाजी छानपैकी भेटते. तर आमची जाऊबाई आहे ना मस्त मेथीची भाजी बनवते, एकदम टेस्टी होते त्यांच्या हातची. तर त्यांच्या हातची आम्हाला मेथीची भाजी काय खायची होती, तर आम्ही आज ना मेथीची भाजी आणि भाकरीची पार्टी करणार आहोत. तो म्हणजे छोटीशी अशी पार्टी आहे, डाळ भात मेथीची भाजी आणि भाकरी, मस्तपैकी गरमागरम भाकरी आणि मेथीची भाजी आम्ही आज बनवणार आहोत. म्हणजे जाऊबाई बनवणार आहे, आम्ही खाणार आहे. आज स्पेशल त्यांना आम्ही सांगितलं आम्हाला मेथी भाजी खायची आहे, तर आम्ही अशी छोटीशी पार्टी करणार आहोत.
चला तर आता आपण काकू आपल्यासाठी काय काय जेवण बनवते ते पाहूया. तर या ठिकाणी काकू डाळ शिजायला लावतात ते कुकरमध्ये आणि आता कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत. त्यानंतर डाळीला फोडणी दिलेली आहे, मस्त अशी फोडणी दिलेली आहे काकूने डाळीला, मस्त दिसते डाळ एकदम. आणि इकडे मेथीची भाजीसुद्धा शिजायला ठेवलेली आहे.
तर इथे बघा आमची पिवळी म्हणजे आमची मैत्रीणच आहे, आमची मैत्रीण सुद्धा आलेली आहे. तर आम्ही तिघी आणि म्हणजे जास्त कोणी आम्ही नाही येत, आम्ही तिघी चौघी एकत्र असतो. आमच्या तिघी चौघींचीच पार्टी आहे. जाऊबाई पण आहे, त्यांचं सगळं जेवण बनवून झालेलं आहे. आम्ही काय बनवलं नाही, त्यांनी सगळं बनवले. आता आपण जेवायला घेऊया, त्यांनी काय बनवले ते मेथीची भाजी कशी बनवली ती बघूया चला.
तर अशा पद्धतीने आपलं सगळं जेवण तयार झालेलं आहे. बघा काकूने काय काय बनवले जेवणासाठी. तर आम्ही सगळे जेवायला बसलेलो आहे आणि काकूने डाळ बनवली, चपाती बनवली, मेथीची भाजी बनवली आहे, पापड तळले, जिरा राईस बनवलाय. तर या सगळे जेवायला.
वहिनी मेथीची भाजी खूप छान बनवतात, खूप टेस्टी करतात, म्हणून आम्ही त्यांना मेथीची भाजी बनवायला सांगितलेले. पण त्यांनी आज आम्हाला जेवायलाच बोलवले मेथीची भाजी बनवून, आणि खूप छान झाली आहे, टेस्टी झाली आहे.
खाऊन बघा कशी झाले, चांगली झाली.
छान झाली एकदम मस्त झाली, बघितली खाऊन.
तर तुम्ही सुद्धा तुमच्या मैत्रिणीबरोबर असं एखाद दिवशी अशी पार्टी करत जा. आजकालचे लोक एकमेकांबरोबर बोलायला बसायला असे कोणाला आवडत नाही जास्त, पण कधीतरी आपण एकमेकांशी बोललो भेटलो असं मस्तपैकी पार्टी जेव जेवण वगैरे एकत्र केलं की सगळ्यांना कसं छान छान वाटतं. तसंच सगळ्या तुम्ही सुद्धा असं आपल्या मैत्रिणींबरोबर असं करत जा, छान वाटतं. एक दिवस जरा वेगळा जातो, दररोजच आपलं जे रुटीन असतं त्यातून थोडासा वेळ काढून थोडंसं वेगळं काहीतरी करायचं. तर तसंच आम्ही आज थोडंसं वेगळं करण्याचा प्रयत्न केला की घराच्या कामातून आपलं थोडंसं मन थोडंसं हलकं होईल. चला तर जेवून घेऊया आपण आता. या तुम्ही सगळ्यांनी जेवायला.
मेथीची भाजी टेस्ट करायला या वहिनीच्या हाताची, तुम्हाला पण खूप आवडेल.
तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.